बाबा, आज आपण तुमचा छानसा असा अनुभव ऐकणार आहोत. बाबा, सर्वप्रथम मी तुमचं नाव विचारेन. बाबा, नाव काय तुमचं?
राम पाटील.
रामनाथ पाटील. कुठून येता बाबा तुम्ही?
पिंपळघाट.
पिंपळघाट. तुम्हाला याच्या आधी काय त्रास होता थेरपीला याच्या आधी?
पायांना मुंग्या यायच्या, हाताला मुंग्या यायच्या.
हातापायांना मुंग्या यायच्या. पण तुम्ही याच्या आधी भरपूर डॉक्टर वगैरे केले असाल?
हो, चालूच आहे.
चालूच आहे. पण तुम्हाला आता नाही.
आता नाही.
आता कसं वाटतंय?
बरोबर.
बरं वाटतंय. मग तुमचा असा छानसा असा अनुभव?
म्हणजे स्लीपर पायाला बांधून, पॅड कोतळ्याला लावून पायाच्या मुंग्या 80% गेल्या आणि हाताच्या 100%.
म्हणजे 100% गेला. म्हणजे तुम्हाला जो आपला पल्स पॅड आहे, पॅचेस आहेत, त्याची थेरपी घेऊन आणि आपले जे स्लीपर आहेत त्याची थेरपी घेऊन घेऊन तुमच्या ज्या हातापायांच्या मुंग्या आहेत त्या काय झाल्या पूर्णपणे 80% गेलेल्या आहेत.
गेल्या. 80% गेले. आणि हाताच्या 100% गेल्या.
हाताच्या 100% गेलेले. मग तुम्ही याच्या आधी भरपूर गोळ्या वगैरे खाल्ल्या असतात?
हो.
बरोबर आहे की?
हो.
मग तुम्ही जो मॉमॅट तुमच्या घरी आता तुम्ही मॉमॅट सुद्धा घेतलेली आहे, मग तुम्ही का घेण्याचा असा विचार केला?
हो. ते बरं वाटलं.
बरं वाटलं म्हणून. मग आता घरी फक्त तुम्हीच थेरपी घेताय?
सगळे सगळे.
सगळेच थेरपी घेतात.
सर्व घरातले.
सर्व घरात. त्यांना काय काय फरक पडला?
त्यांना काय बरं वाटतं, अंग दुखायचं वगैरे थांबलं.
अंग वगैरे दुखायचं थांबलं. बाबा, तुम्ही मॉममॅटची आता रात्र रात्रभर थेरपी घेताय, तर कसं वाटतंय?
रात्रभर नाही घेत मी, 2-3 तास तरी घेतो.
2-3 तास घेता.
पण बरं वाटतं.
बरं वाटतं.
आणि पायाच्या मुंग्या गेलेल्या आहेत.
पायाच्या मुंग्या गेलेल्या. Thank you so much बाबा, तुमचा असा छान
हाताच्या 100% गेल्या, पायाच्या 80% गेलेल्या आहेत. यापूर्वी गोळ्या वेळ्या खाऊन काही गेले फरक पडला नाही, म्हणून शिंदे बाबांनी सांगितलं इकडे चला, म्हणून इकडे आलो.
अनंत शिंदे बाबा.
हा.
तर thank you so much बाबा, तुमचा छानसा असा अनुभव शेअर केल्याबद्दल धन्यवाद.